ऊसतोड बंद, वाहतूक बंद, कोणते बंद, कोणते बंद, शेतकरी एकजुटीचा. शेतकऱ्याचा या गुळ गुळ कारखान्यासाठी ऊस तोडू नये, आपण सर्वांनी सहकार्य करावं. आज या आंदोलनामध्ये बऱ्यापैकी वाहतूक ठेकेदार देखील आमच्या सोबत आहेत आणि मला तरी असं वाटतं की वाहतूक ठेकेदाराची कोंडी झाली, कारण ज्यावेळेस वाहतूक ठेकेदाराला
खत निघत आहे, सगळ्या गोष्टी निघत आहेत. राहिली गोष्ट घेणला हे रडू रडू सांगायला तर आम्हाला प्रॉफिट होय नाही, हे होय नाही. तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आमच्या माहितीनुसार हे तीन चार वर्षामध्ये गुळ युनिट गुळ युनिट पूर्णपणे फिटत आहे. तर राहिला विषय हे ना, तीन वर्ष प्रॉफिटमध्ये काढले, मग एक वर्ष शेतकऱ्याची बाजू ऐकून घ्या, थोडंफार लॉस.
बैठकीमध्ये पंचवीसशे पन्नासच्या पुढं हे गुळ युनिटवाले जायला तयार नाहीत. त्याचबरोबर या ठिकाणी मी यशवंत गुळ युनिटचे चेअरमन हे एकाही बैठकीला हजर नाहीत, त्यामुळं सर्वप्रथम मी त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
इथून मागच्या दोन बैठका त्या यशवंत का गोळ युनिटने सांगितलेले, मार्केटमध्ये मिटिंग त्यावेळेस त्यांनी सांगितलेले की आम्ही छत्रपती इतका भाव देऊ. त्याच्यानंतर तहसीलमध्ये संध्याकाळी सात वाजता पण त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही छत्रपती इतका भाव देऊ, पण तो त्यांनी आता सध्या साडे पंचे पंचवीसशे रुपये लास्ट देऊ म्हणले. आणि
त्या बैठकीमध्ये साडे पंचवीसशे आणि पंचवीसशेच्या पुढे हे जायला काय तयार नाहीत. तर आमचं बागायतदाराला ठेकेदाराला एकच सांगणं आहे, बागायतदारांनी आज पाच वाजल्यापासून पुढं एकही ट्रॅक्टर ट्रॅक्टरवाल्याला भरू देऊ नये.
समितीची बैठक झाली. या बैठकीमध्ये गुळ युनिटवाल्यांनी त्यांचंही संगमत आहे की आपण शेतकऱ्याला कसं लुटायचं. पंचवीसशे रुपया पहिला हप्ता ते द्यायला तयार आहेत, परंतु आपल्याला ते परवडणार नाही, कारण की महागाई खूप वाढलेली आहे.
पण कारखानदाराला परवडत नाही असं कारखानदारानं सांगितलं ना, आपण पावणे अठ्ठावीसशेवर तोडगा काढला. पण गुराळावाल्याला आपण सुरुवातीला सांगितलं होतं तुम्ही या कारखानदाराच्या नादी लागू नका. ते म्हणले कारखानदार जे देतील त्याच्या जेमतेम आम्ही पाच पन्नास कमी जास्त करून देऊ. ह्यांनी जर मागच जर पंचवीसशे सव्वीसशे द्यायचा होता तर ह्यांनी डिक्लेअर करायला पाहिजे होतं की आम्ही सव्वीसशे देणार आहेत. कदाचित तेव्हा आम्ही ह्यांचे गुराळ बी बंद पाडे नसते कदाचित. पण हे म्हणत होते तुमचे कारखाने किती देतील त्याच्यावर आम्ही देणार आहेत. मग आता कारखाने आले पावणे अठ्ठावीसशेवर आणि हे झक मारलेत पंचवीसशेवर. आता शेतकऱ्यांनी ठरवा की बाहेरच्या आपले येऊन बोकंडी बसायचं का आपण ह्यांच्या बोकंडी बसायचं. एकाचा बी ऊस उभा राहून देणार नाहीत. छक मारून आम्ही गेटकीन ऊस बंद पाडणार आहेत. हे आंदोलन काय एवढं साधं सुद्धा समजून
करून, दबावाचं राजकारण करून आणि तोटा आहे असं सांगून आम्हाला परवडत नाही या बेसिसवर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मानगुटीवरती बसून गोचिडासारखं रक्त गुळ युनिटला ही युवा शेतकरी संघर्ष समिती पिऊ देणार नाही. आणि त्यासाठी जोपर्यंत तोडगा निघत नाही, तुम्ही आपण पाहिलेलं आहे की तुंबलेले सगळे शेतकरी होते, वाहनं तुंबलेले होते आणि तोडगा निघेल का नाही अशी परिस्थिती असताना.